तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर मी कोकणी वैभव या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे ना लावणी लावायची आहे. काल पण लावणी लावलेली पण पाऊस होता तर मी व्हिडिओ नाही बनवली. आज चाललो आहे लावणी लावायला, आमचीच लावायची आहे, तर शेतामध्येच चाललो आहे. हे बघा पाठीमागे माझ्या सगळं शेत आहे. हे बघा साईडला सगळे शेतच शेत आहे. भरपूर जणांनी लावणी लावली आहे. तर आज आम्ही जातोय आमची पण लावायला. तर भेटू शेतामध्ये, व्हिडिओ शेवट पण नक्की बघत राहा. तर मंडळी आहे ना, मी जवळजवळ आलो आहे आता आमच्या शेतावरती. समोर बघताय तुम्ही, इकडे खाली लावणी लावली आहे कालच्या दिवशी. हे बघा समोर. तर आता इकडे दाड वडा बसले, सकाळी आले ती. तर आता मी पोचलो आमच्या शेतावर. या साईडला बघा खालची लावली आहे लावणी. आणि तुम्ही एक व्हिडिओ बघितला असाल धरणाची, तर हीच ती नदी आहे, म्हणजे पर्या काय बो आपण बोलतो त्याला. तर हे बघा या साईडला आता पाणी कमी आहे, पाऊस नाही पडला रात्री, तर पाणी कमी आहे त्याला आता. बघा या साईडला जो बॉक्स दिसतो ना, याच्यामध्ये कोण असते. तर चला जाऊया शेतावर. हे बघा कालच्या दिवशी आमच्या खालच्या बाजूचं एवढं झालं आहे. तर आता हे वरच्या साईडचं दिसतंय ना, हे इकडे करायचं आहे आपल्याला. तर हे बघा वहिनी सकाळ चालली होती दाड ओढायला बसले. हे बघा व्हिडिओ म्हटल्यावर तिला मजा वाटते. हे बघा ह्या चार तीन दिसत आहेत ना, ते दाड ओढायचे आहेत. दाड बघा केवढी वाढले. ते बघा इकडे धुवलेले मूठ आहेत, जे दाड ओढलेली असते. तर मंडळी आता आलो आहे आमच्या खलावरती. तो ट्रॅक्टर ठेवला होता रात्री, लेट आलो तिकडून, खालगावला गेलेलो मग बोललो मगाशी. तर लेट आलो तर ट्रॅक्टर ठेवला इकडेच खोपटीमध्ये. तर ट्रॅक्टर घेऊन खाली घेऊन आलो आहे आमच्या शेताजवळ. हे बघा पाऊस पण आला आहे जोरदार, म्हणून मी आता आतमध्ये थांबलो आहे. ट्रॅक्टर खाली घेऊन आलो. आणि तर आता मी चाकं लावली आणि कांडालीमध्ये घेऊन आलो ट्रॅक्टर वरती. तिकडे दाड खाली ओढते आणि ट्रॅक्टर घेऊन आलो वरच्या साईडला, कारण का इकडे पाणी जवळ आहे. तर इकडच्या पहिला करून नंतर तिकडे खाली जाणार. तर आता ऑन करूया. तर मंडळी ट्रॅक्टर चालू झाला आहे आपला, बघू शकता धूर पण भरपूर मारतोय, कारण का ट्रॅक्टरचं काम आलं आहे. तर त्याच्या आधी आम्हाला लावणी पूर्ण करायची आहे, बंद व्हायच्या आधी. तर ट्रॅक्टर चालू झाला आहे दुसऱ्या किकमध्ये. बघा आठ वर्ष झाले ट्रॅक्टरला, फक्त कलर उडाला आहे, बाकी काही काम नाही दिलं ट्रॅक्टरने अजूनपर्यंत.
आणलंस पिढा आणलं ना.
तर आता आहे ना मी चिखल करायला घेतो आहे बघा. इकडे एक चिखल करून दिला, तो त्याला दाखवायचा, म्हणजे मला व्हिडिओ करायला भेटली नाही, कारण एकटाच मोबाईल पकडायला लागतो, नांगरल्यानंतर मला तो पकडा भेटत नाही. तर तिकडे आता लावायला घेतला नाही, याच्या बाजूची कांडाली मी चिखल करायला घेतले. बघा तिकडे चिखल करून दिला आहे, लेवल करून मी दुसऱ्या कांडालीमध्ये नांगरायला घेतलं आहे. हे बघा त्या साईडला आहे ना तिकडे चहा घ्यायला बोलतात मला, आमच्या वाडीतलीच लोक आहेत. तर असे लोक बोलवतात आपुलकीने चहा वगैरे घ्यायला. आता इकडे चिखल करून देतो ह्या साईडला. तर मंडळी इकडे चिखल करून दिला आहे, समोर बघताय ट्रॅक्टर बाजूला घेतला आहे आणि इकडे चिखल करून दिला आहे. जे मगाशी चिखल करून दिली होती त्याच्यामध्ये आता लावतात आहे, त्यांचं लावून पूर्ण होईल आता. त्या साईडला बघा. आणि पाऊस जोरदार आलेला, तर मी पण आहे ना केळीच्या पानाखाली थांबलो, कारण धावत जाऊ शकत नव्हतो चिखलातून, माझ्या पायाला लागलं होतं, तर जुगाड करून मी केळीच्या पानाखालीच थांबलो. तर आता इकडे चिखल करून द्यायचा आहे. तर आता चहा घ्यायला आलो आहे. तर चहामध्ये बघा काय काय आहे. चहा सोबत बिस्किट आहे आणि एक तिखट चकली म्हणून असते ती घेऊन आलो आहे, मुंबईतून दादाने दिली होती, तर मी शेतावरती घेऊन आलो आहे खायला. तर अशी मज्जा आहे ना फक्त शेतात भेटते. तर हे बघा इकडे, तर या बिस्किट खायला बिस्किट आहे आणि चहा. राजूबाई बोलते आहे पावसाला भरपूर घेऊन ये. हे बघा,
पावसाला वायसा घेऊन या.
तर या चहा प्यायला.
बिस्किट ना चाय.
तर मंडळी हे बघा आता आहे ना इकडे सगळं लावून झालं आहे. मी दोन असताना व्हिडिओ केली होती, आता बघा इकडे झालं आहे चार. आता हे चिखल करून दिला आहे, ते लावायला घेतला नाही. तिकडे पण चिखल केला आहे, तिकडे आता बांध घालून तिकडे पण लावायला घेतील. तर ट्रॅक्टर इकडे आणून ठेवला, कारण का जेवल्यानंतर आम्हाला हे करायचे आहे. तर मंडळी हे आमच्या शेतामधील घर आहे, म्हणजे घरासारखंच आहे. तर ते तिकडे लावतच आहे आणि मला इकडे जेवायला दिलं आहे मामीनं. तर कारण मी पुढे जाऊन चिखल करून ठेवणार आणि हे पाठवून नंतर जेवून लावायला घेतील. तर मला जेवायला दिलं आणि ते लावायला गेले तिकडं. तर मंडळी आता जेवण झालं माझं आणि आता मी आलो इकडे चिखल करून गेला, चिखल केला, इकडे लावून पण झालं. व्हिडिओ थोडी लेट बनवतोय कारण मी एकटाच नांगरतो पण व्हिडिओ पण करायला लागते, तर मोबाईल पकडायला भेटत नाही मला सारखा सारखा. तर इकडे चिखल करून दिला आणि आता सगळं झाल्यावरती इकडे दाढ ओढायला बसले, कारण का दाढ ओढल्याशिवाय आमचा इकडे बाकी लावू शकत नव्हतो. तर मी ह्या साईडचा खालचा दाडसा घेतला होता करायला, नांगरायला. तर हे बघा इकडे एक करून दिला, त्यामुळे लावायला घेतला नाही चिखल करून द्यामध्ये. तर आता इकडे चिखल करायचा आहे, तिकडे दाढ पण ओढा बसलेत. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ इथेच थांबवतोय.